आंघोळीच्या बाथरूममधून रोज कसला तरी आवाज येत होता. म्हणून एके दिवशी मी बाथरूममध्ये मोकळ्या टाकीत लपूनच बसलो. अचानकच बाथरूमचा दरवाजा वाजला. मी सावध झालो. बहुतेक बाथरूममध्ये कोणीतरी आलं असावा. थोड्या वेळाने पाण्याचा देखील आवाज येत होता. नंतर हळूहळू मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. मी खूप घाबरलो. माझे हातपाय थरथर कापत होते. पण मला तरी देखील बाथरूममध्ये काय चाललंय हे बघायचं होतं. मी हळूच टाकीचे टोपण उघडलं आणि पाहिलं. माझ्या तर पायाखालची जमीनच सरकली. मला तर मागचं पुढचं काहीच समजलं नाही. ती तर साबण लावूनच. माझं नाव चंदू आहे. मी दररोज शाळेत जाऊन देखील कधीच अभ्यासाकडे लक्ष दिले नाही. मी सारखे उडणटप्पू मुलांमध्ये खेळायचो. मला तर शाळेत काहीच येत नव्हते. या वर्षी कशीबशी दहावीची परीक्षा देऊन मला माझ्या मावशीकडे टेलर काम शिकण्यासाठी जायचे होतं. मी बस स्टँडवर उतरलो तेव्हा काका मला घेऊन जाण्यासाठी आले होते. त्यांना माहीत होतं की मी एक आडमुठा आहे. मी रस्त्याने येताना देखील घरापर्यंत नीट येणार नाही. काहीतरी विचित्र करेल म्हणून ते मला घेऊन जाण्यासाठी आले होते. माझ्या मावशीला काहीच मूलबाळ नव्हतं. तिचं दहा वर्षापूर्वीच लग्न झालं होतं. तरी पण त्यांना कसलंच मूलबाळ झालं नाही. माझी मावशी एक वांझबाई होती. माझी आजी जोपर्यंत जिवंत होती तोपर्यंत ती मला मावशीच्या घरी कधी जाऊ देत नव्हती. ती म्हणत होती की मावशीला लेकरू बाळच नाही, मग तू नको जाऊ, तुला दृष्ट लागेल. माझी आजी खूप जुन्या विचारांची होती. एके दिवशी बाथरूमला जाता जाता चिखलात घसरून पडली आणि मरून गेली. ती खूप म्हातारी होती. आजी गेल्यानंतर तर मी मोकळा टग्याच झालो होतो. कारण आजी तर सारखं माझ्यावर लक्ष ठेवत होती. मला तर वाटत होतं की आता आजीची जागा माझी मावशी घेते का काय. मी खूप लहान होतो. मी जवळजवळ पाच वर्षाचा असेल तेव्हा मी माझ्या मावशीला तिच्या लग्नातच पाहिलं होतं. त्यानंतर आत्ता पाहिलं. माझी मावशी तर खूपच गोरीपान, सडपातळ आणि सुंदर होती. आता मी रोज काकांच्या दुकानामध्ये टेलर काम शिकण्यासाठी जात होतो. एका जागेवर बसणे मला काही जमतच नव्हतं. मी काही ना काही कारण सांगून थोडा फेरफटका मारून यायचो. असंच एके दिवशी मी दुकानातून बाहेर आलो आणि बाथरूमसाठी घराकडे गेलो. तेव्हा मला कसला तरी विचित्र आवाज येत होता. मी नीट लक्ष देऊन ऐकले तर आंघोळीच्या बाथरूममधून मला तर वेगळाच आवाज येत होता. मी बाथरूमच्या दरवाजाजवळ गेलो आणि दरवाजाला कान देऊनच थांबलो. मला आतमधून कोणीतरी रडल्यासारखा आवाज येत होता. मग मी तसंच घरात गेलो आणि इकडे तिकडे पाहिले.
माझी मावशी तर घरात कुठेच नव्हती. सर्व घर एकदम सुन्न शांत होतं. मला तर घरी थांबायची देखील खूप भीती वाटू लागली. मी तेथूनच पळ काढला आणि गपचीप दुकानाकडे गेलो. माझ्या काकाला हे सर्व सांगायची माझी हिंमत झाली नाही, कारण मी तर फक्त आवाजच ऐकला होता. मी काहीच पाहिले नव्हते. आयुष्यात पहिल्यांदाच मी असं कुणाच्या तरी घरी बाहेर राहिलो होतो, म्हणून मी जास्त कोणाला काही बोलत नव्हतो. असेच चार पाच दिवस निघून गेले. मावशीने मला झोपण्यासाठी एक स्पेशल रूम दिलेली होती. मी दररोज त्या रूममध्ये झोपायचो. पण एके दिवशी रात्रीच्या दोन वाजता मला अजून कसला तरी वेगळाच आवाज येऊ लागला. मला तर खूपच भीती वाटली. तरी देखील मी रूमचे दार उघडले आणि बाहेर इकडे तिकडे पाहू लागलो. तो रडण्याचा आवाज तर परत बाथरूममधूनच येत होता. बाथरूमकडे पाहून तर मला खूपच विचित्र वाटू लागलं. पहिल्या वेळेस जेव्हा बाथरूममधून आवाज आला होता तेव्हापासूनच मी बाथरूममध्ये आंघोळ करायचं बंद केलं होतं. मी बाहेर बसूनच आंघोळ करायचो. आता तर मला बाथरूमकडून फेरफटका मारायची देखील भीती वाटू लागली होती. अचानक माझ्या मनात एक विचार आला. त्या दिवशी बाथरूममधून आवाज येत होता तेव्हा मावशी घरात नव्हत्या. मला वाटलं की बाथरूममध्ये मावशी तर गेल्या नसतील ना, म्हणून मी मावशीच्या रूमकडे मावशी रूममध्ये आहेत का नाही हे पाहण्यासाठी जाऊ लागलो. मी मावशीच्या रूमजवळ आलो. मावशीची रूम तर बंदच होती. रात्री उघडी कशी ठेवतील ते? रूमला कुठून खिडकी आहे का मी पाहत होतो. पण तेवढ्यात माझ्या मावशीची सासू जागी झाली होती. ती मला रूमच्या आसपास चकरा मारताना पाहत होती. मी अचानकच त्या म्हातारीकडे पाहिले. मी खूप दचकलो. ती मला म्हणाली की, अरे चंदू, इकडे काय करतोस? मला तर तिला काय बोलावा हे देखील समजत नव्हतं. मग माझ्या मनात एक युक्ती आली. मी झोपेत चालण्याचे नाटक करू लागलो. थोडे अंधुक डोळे झाकून मी इकडे तिकडे फिरू लागलो. मग ती म्हातारी काहीतरी पुटपुटली. तिने माझ्या हाताला धरून मला माझ्या रूममध्ये आणून झोपवले आणि दार लोटून घेतले. म्हातारी गेल्यावर मी चांगला सुटकेचा श्वास सोडला. मला तर वाटत होतं की तिला काही शंका येते की काय. मी तर खूपच घाबरलो होतो. मला वाटत होतं की म्हातारीच्या मनात काही वेगळं आलं तर? मावशी काकांचा रात्रीचा खेळ बघण्यासाठी मी आलो आहे असं त्या म्हातारीला वाटलं असतं तर? बरं झालं माझ्या मनात झोपेचे नाटक करण्याची युक्ती आली. पण माझ्या मनात तसे वाईट काहीच नव्हते. मला फक्त बघायचं होतं की बाथरूममधून नेमकं कोणाचा आवाज येत आहे. पहाटेच्या सुमारास घरातून अचानक कोणीतरी पळाल्यासारखा आवाज आला होता. पण मी दार उघडून पाहिले नाही. मी देखील वयात आलेला मुलगा होतो. मला आता सर्व काही कळत होतं. मला तर हळूहळू माझ्या मावशीवर शंका येऊ लागली होती. मला वाटत होतं की माझी मावशी चांगली बाई नसावा, म्हणून तर तिला एवढ्या दिवस काही मूलबाळ झालं नव्हतं.
तिची वागणूकच वाईट असेल म्हणून तर तिला देवाने शिक्षा दिली असावी. मला तर वाटत होतं की माझ्या मावशीचं कोणा दुसऱ्या पुरुषाबरोबर काही विचित्र लफडं आहे की काय. मला माझ्या काकांची खूप काळजी वाटत होती. माझे काका तर दिवसभर मेहनत करत होते. त्यांना यातलं तर काहीच माहीत नव्हतं आणि हे सर्व त्यांना सांगायची माझी इच्छा देखील नव्हती. हे सर्व मी त्यांना सांगितल्यावर ते माझ्यावर विश्वास ठेवतील का किंवा मलाच काही बोलतील अशी भीती मला सारखं वाटत होती. म्हणून मी त्यांना काहीच म्हणालो नाही. मग सकाळी उठून मी दुकानाकडे गेलो, पण दुकानात देखील माझे मन लागत नव्हतं. माझ्या मनात नेहमी ते बाथरूमचे चित्र आणि आतमधील आवाज सारखं कानात घुमत होता. माझं तर लक्ष सर्व मावशीकडे जात होतं. मग थोड्या वेळाने काका दुकानामध्ये आले. शर्ट पॅन्ट कटिंग करून ठेवलेले होते. ते काका मला कसे जोडायचे ते शिकवत होते, पण माझे लक्ष लागत नव्हतं. अकरा वाजून गेले होते. मी काकाला म्हणालो की माझं खूप पोट दुखत आहे, मी घरी जाऊन येऊ का? मग मला माझे काका म्हणाले की बरं, तू घरी जाऊन आराम घे. मग मला तर खूपच आनंद झाला आणि थोडी भीती देखील वाटत होती. मग मी तसंच घरी गेलो तेव्हा तर मावशी स्वयंपाकघरात जेवण तयार करीत होती. मी तिला काहीच कळू देखील दिले नाही. हळूच बाथरूमच्या दिशेने बाथरूमकडे गेलो. बाथरूम तर उघडेच होते. बाथरूममध्ये शिरलो आणि तिथे कुठे लपण्यासाठी जागा आहे का पाहिली. मावशीचे बाथरूम खूप व्यवस्थित व चांगले मोठे होते. मी आजूबाजूला पाहिले तेव्हा बाथरूममध्ये एक छोटी पाण्याची टाकी ठेवलेली होती. मी ते उघडून पाहिली तेव्हा ती टाकी अर्ध्यापेक्षा कमी भरलेली होती. मला लपण्यासाठी आता चांगली जागा सापडली होती. मी हळूच टाकीवर चढलो आणि टाकीमध्ये उतरलो. टाकीमध्ये जास्त पाणी नव्हते. तसेच तिथे दडून राहिलो. टाकीचे टोपण मी हळूच उघडून पाहत होतो. असेच तास दीड तास होऊन गेले. मला तर टाकीमध्ये खूप घाम येत होता. गुदमरल्यासारखं होत होतं. म्हणून मी थोडं टाकीचं वरचं टोपण उघडंच ठेवलं होतं, जेणेकरून थोडी हवा मला भेटेल. अचानकच बाथरूमचा दरवाजा वाजला. मी सावध झालो. बहुतेक बाथरूममध्ये कोणीतरी आलं असावा. थोड्या वेळाने पाण्याचा देखील आवाज येत होता. नंतर हळूहळू मला कोणाच्या तरी रडण्याचा आवाज येऊ लागला. मी खूप घाबरलो. माझे हातपाय थरथर कापत होते. पण मला तरी देखील बाथरूममध्ये काय चाललंय हे पाहायचं होतं. मी हळूच टाकीचे टोपण उघडलं आणि पाहिलं. माझ्या तर पायाखालचे पाणीच सरकले. मला तर मागचं पुढचं काहीच समजलं नाही. माझ्या मावशीच्या अंगावर तर काहीच नव्हतं. तिने पूर्ण अंगाला चोळून साबण लावलेली होती आणि एका फरशी घासायच्या ब्रशने स्वतःचं अंग घासत होती. मावशी स्वतःचं अंग जोरजोराने घासत होती आणि स्वतःच रडत होती. मावशीची छाती तर संपूर्ण लालबुंद झाली होती. तरी देखील काही वेळ थांबून ती परत छाती घासत बसायची.
आंघोळ झाल्यानंतर मावशी हळूच टॉवेल घ्यायची आणि तिचं संपूर्ण अंग पुसायची. परत अचानक तिच्या मनात काहीतरी येत होतं आणि परत ती टॉवेल ठेवून पाणी घेऊन परत संपूर्ण अंगाला साबण लावायची आणि फरशी घासायच्या ब्रशने तिचं अंग घासत बसायची. जवळजवळ तासभर मावशीचं असंच चाललं होतं. मावशीच्या तर अंगाची आग आग होत होती, तरी पण ती मजबुरी असल्यागत स्वतःचं अंग ब्रशनी घासत होती. मावशीचं असलं कृत्य पाहून तर माझ्या डोळ्यात पाणी येत होतं. मला हे असलं देखवत देखील नव्हतं. मी तर टाकीमध्ये धडकन उभा राहिलो आणि टाकीचे टोपण खाली पडले. मावशीसमोर मी असा अचानक आल्यानंतर मावशी तर मला बघून दचकलीच. तिला देखील काही कळालं नाही. मी अचानक असा बाथरूममध्ये प्रगट झालो की मावशी देखील घाबरली. मावशीचं तर सर्व अंग सुजलं होतं. मग मावशी मला म्हणाली की अरे चंदू, तू बाथरूममध्ये काय करतोस? मावशीच्या अंगावर तर काहीच नव्हतं, त्यामुळे माझी बोलतीच बंद झाली होती. मग मावशीने स्वतःकडे खाली पाहिलं आणि हळूच टॉवेल गुंडाळला. मग मी मावशीला म्हणालो की तुम्ही असं विचित्र का वागत आहात? तुम्हाला एवढा त्रास होतो तरी तुम्ही स्वतःचं अंग ब्रशने का घासत आहात? मग मावशी व्यवस्थित होऊन घरात गेली. मी तसंच तिच्या पाठीमागे गेलो आणि तिला या प्रश्नाचे उत्तर विचारू लागलो. मी खूप वेळा विचारल्यानंतर मावशी म्हणाली की काही वर्षापासून मला वाटतं की माझ्या अंगाला काही घाण चिकटलेली आहे. पूर्वी मला याचा एवढा त्रास होत नव्हता. पूर्वी मी फक्त हातच सारखं धुत होते, पण हे हळूहळू वाढत गेलं. आता मला दिवसातून दोन तीन वेळेस घासून आंघोळ करावी लागते. त्याशिवाय माझ्या मनाला समाधान लाभत नाही. ही सर्व साफसफाई मी माझ्या सासू आणि नवऱ्यापासून लपून करत आहे. दोन चार महिने झाले आहेत. मला तर आता असं वाटत आहे की माझ्या अंगाची घाण नुसत्या साबण लावून आंघोळ केल्याने निघत नाही, म्हणून मी ब्रशने अंग चांगले घासून घेते. तरी पण मला विश्वासच बसत नाही की माझ्या अंगावरची घाण निघाली का नाही. मग मी मावशीला म्हणालो की आपण हे सर्व दवाखान्यामध्ये दाखवून घेऊ. त्यावर मावशी बोलली की नको, मला तर याची दुसऱ्याला सांगण्याची भीती वाटते, मला खूप शरमल्यासारखं होईल. त्यावर मी मावशीला म्हणालो की तू किती दिवस असा त्रास सहन करशील? मग मी मावशीच्या समोर एक आरसा धरला. मावशीच्या ब्लाऊजचे दोन बटन काढून मी त्यांना त्यांच्या छातीचे झालेले हाल दाखवले. ब्रशने घासल्यामुळे त्यांच्या छातीला कपल्या आल्या होत्या. हे पाहून मावशी तर माझ्यासमोरच रडू लागली. मावशीला कळत नव्हतं की याचं नेमकं काय करावं.
मग माझी मावशी मला म्हणाली की गेली वर्षभर झालं मी माझ्या नवऱ्याजवळ देखील गेले नाही. आमच्यात नवरा बायकोसारखं गेल्या वर्षभर असं काही झालं नाही. केवळ या माझ्या अशा सवयीमुळे मी त्यांच्यापासून लांब राहत आहे. याबद्दल मी त्यांना काही सांगितलं नाही, म्हणून त्यांनी देखील आता माझा विचार करायचा सोडून दिला आहे. चंदू, तुझ्या काकाला असं वाटतंय की मी त्यांना पसंतच करत नाही, पण त्यांना काय माहीत मला किती विचित्र त्रास होतो. मग मी मावशीला बळजबरीने दवाखान्यात घेऊन गेलो. मावशी दवाखान्यात येण्यासाठी तयार होत नव्हती. मी तिच्या खूप विनवण्या केल्या आणि तिला दवाखान्यात घेऊन आलो. मावशीबरोबर जे काही घडत होतं ते सर्व मी डॉक्टरांना सांगितले. मग डॉक्टरांनी मावशीचे सर्व लक्षण ध्यानात घेऊन सांगितलं की मावशीला एक प्रकारचा मानसिक आजार झालेला आहे, त्यासाठी तुम्ही मानसोपचार तज्ज्ञाकडे जा. मग आमच्या गावातील डॉक्टरांनी मला मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टरांचा पत्ता दिला. तिथे गेल्यानंतर डॉक्टरांनी चांगल्या प्रकारे उपचार केला. दोन तीन महिन्यातच माझी मावशी या आजारातून बरी होऊ लागली. असे सहा सात महिने निघून गेले. मावशीला बाळ होणार आहे हे मला समजले. मावशी मानसिक आजारामुळे गेली दहा वर्षापासून चिंता करत होती, त्यामुळे त्यांना मूलबाळ होत नव्हतं. चिंता केल्यामुळे त्यांच्या हार्मोन्समध्ये बदल होत होते. आता माझे टेलर कामाचे शिक्षणही पूर्ण झाले होते. मी आता माझ्या घरी जाणार हे मावशीला कळाल्यानंतर माझ्या मावशीने मला जवळ बोलावले आणि माझ्या डोक्यावरून हात फिरवून मावशी म्हणाली, चंदू, तुझ्यामुळेच आज माझा संसार गुलाबाच्या फुलासारखा फुलत आहे. चंदू, तुझ्यामुळेच मला माझ्या संसारात सुखाची अनुभूती होत आहे. माझ्या मावशीचा आनंद पाहून तर मला खूप बरे वाटले. मित्रांनो, ही कथा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.